काही म्हणतात की वॉटर्स कलर्स लावल्यावर गणपतीमध्ये, पण तुम्ही गणपतीमध्येच ही विचार बुद्धी का येते? इतर गोष्टींच्या वेळी तुम्हाला दर्याचं दिसत का नाही? दर्या तुम्हाला त्याच्यात गटराचं पाणी जाताना दिसत नाही, त्याच्यामध्ये इतर कचरे जातात तुम्हाला दिसत नाही, हार्मफुल केमिकल्स कंपनीचेच केमिकल्स जातात ते तुम्हाला दिसत नाही.
पॉल्युशन.
तुम्ही गणपतीच्याच वेळी गणपती बाप्पाच पाण्यात गेल्यानंतर पाणी दूषित होतं असं का?
तुमचं म्हणण्यावरून एकच कळतं की की पूर्ण इयर मध्ये तो प्रश्न उचलला नाही जात की पीओपीच, पण जेव्हा बाप्पा येणार आहेत तेव्हाच तो प्रश्न हा प्रश्न विचार करा.
हा, तेव्हाच हा प्रश्न का?
बरोबर आहे, अतिशय.
माझं सरकारकडे हेच एक निवेदन आहे की कुठल्याही कुठल्याही भक्ताला कुठल्याही भक्ताला मनाला ठेस लागली नाही पाहिजे, म्हणून प्लीज सरकारने हा नियम जो आता केला यावर्षी हा सदैव चालू असावा, हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
तू सुखहर्ता तू दुःखहर्ता तू विघ्नहर्ता. आज आपण आलो आहेत परळ पोस्ट गल्ली सार्वजनिक उत्सव मंडळ परळचा विघ्नहर्ता. आज आपण मुलाखत घेणार आहोत आयुष शेलार अध्यक्ष आणि दिनेश लोखंडे कार्याध्यक्ष. आयुष शेलार नमस्कार. पहिला प्रश्न, कसं वाटतंय म्हणजे हा जो माहोल आहे किंवा पॉडकास्ट किंवा इंटरव्ह्यू बोलला प्रश्न, कसं वाटतंय
खूप चांगलं वाटतंय. हे फर्स्ट टाइम झालेलं आहे आपल्याला. हे दोन महिने खूप आनंदी, हे खूप मस्त वाटतं, म्हणजे एक स्वर्ग बोलू शकतो त्याला आपण.
सर, तुम्हाला कसं वाटतं?
मला असं वाटतंय की खरंच आज म्हणजे बाप्पाच्या कृपेने तुम्ही आज आमच्या इथे आलात आणि त्याबद्दल आमच्या मंडळामध्ये तुम्ही भेट दिली आणि हे जे कार्यक्रम तुम्ही राबवतात त्यामुळे एवढा आनंद वाटतंय की असंच प्रत्येक वेळी घडावं तुमच्याकडून आमच्या मंडळासाठी, हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
बरं आहे. तर पहिला प्रश्न विचारतो, आपल्या आपल्या मंडळाची स्थापना म्हणजे आपल्या मंडळाची जी स्थापना झाली, विघ्नहर्ता स्थापना, ती कशी झाली?
आपली मंडळाची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली झाली होती. त्यानंतरचा
आणि एकोणीसशे सहासष्टच्या वेळी स्थापना करताना जे आमचे कार्यकर्ता होते आणि मंडळाचे विश्वस्त होते त्यांच्या मनात या गल्लीमध्ये गणपती बसवण्याची अशी इच्छा झालेली आणि ती इच्छा नंतर त्यांनी येऊन एक एकोबा करून, काही रहिवाशांनी एकोबा करून, काही आमच्याकडे असे बरेच रहिवासी आहे जे आजही आहे आणि काही नाही आहे, तर त्यांनी हा गणपतीची संकल्पना त्यांच्या मनात आली असेल आणि त्यांनी एक लहान गणपती गल्लीच्या कोपऱ्यावर बसवले आणि गल्लीच्या कोपऱ्यावर बसवल्यानंतर त्यांना बऱ्याच तिकडे अडचणी यायला लागल्या.
ओके, हा, ओके.
तो गणपती मग त्यांनी या पटांगणामध्ये आणला आणि मग इथून जी बाप्पाला एक वेगळी रूपरेषा घडली आणि तिथून गणपती आमचा बऱ्याचपैकी म्हणजे त्याची वाटचाल सुरू झाली. तर
पण म्हणजे तो पहिला लहान गणपतीपासून तर ते मोठ्या मूर्तीपर्यंत.
हा अगदीच म्हणजे एका तीन साडेतीन फुटाच्या गणपतीपासून ते आज आम्ही तेवीस फुटापर्यंत पोहोचलेलो आहे. तर ही सगळी आमच्या चाळीतले जे दिग्गज रहिवासी होते, जे चांगले कार्यकर्ताही होते, पदाधिकारी होते, काही हयातमध्ये नाहीये, काही आहे, तर त्यांनी या गणपतीची सुरुवात एक साडेतीन चार फुटाच्या मूर्तीपासूनच सुरुवात करण्यात आली.
आपल्या गणपतीचं नाव परळचा विघ्नहर्ता, याच्या मागची कहाणी काय?
ह्याच्या मागची कहाणी अशी की आमचा खरं गणपती आमचा गणपती नवसाचा आहे.
हम्म.
चाळीतली बरीच लोक नवस मागायची आणि त्या बाप्पाने व्यवस्थित आमची नवस पूर्णही केली आणि नवस फेडलेही आहे. तर काही क्षणात असं असायचं की हे गणपती बाप्पा हे गणपती बाप्पा असाच विषय असायचा. पण जेव्हा प्रत्येकाला विघ्न आले आणि ते विघ्न आमच्या बाप्पाने दूर केले तेव्हा ते स्वतःच्या मुखातून म्हणजे चाळीतल्या रहिवाशाच्या मुखातूनच ते नाव आलं बाहेर आणि तिथून त्या बाप्पाचं नाव पडलं परळचा विघ्नहर्ता. आणि ते नाव जे पडलं तर ते आज आमच्या गणपतीला साठावं वर्ष आणि ते अजूनही नाव चालत आलं.
चालेल चालेल. आयुष, तुला प्रश्न. वया सर्वात यंग युवा अध्यक्ष आणि एवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी, साधे सरळ नाही, मुंबई त्यात परळ आणि विघ्नहर्ता, कसं सांगाल काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे किंवा ते पद, अध्यक्षाचं जे पद तुम्ही राबवतात आतापर्यंतच, त्याच्या मागची जर्नी काय सांगाल?
अध्यक्षाचं पद मला आमच्या कार्यकर्त्यांमुळे भेटलेलं आहे आणि ते मला खूप चांगल्यापणे आणि खूप नेक्स्ट लेवल मला सपोर्ट करतात खूप जास्त. म्हणजे हे काम आहे ते काम आहे, म्हणजे सर्व कामासाठी आम्ही आहे, आम्ही आहे दादा, काय टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे. त्याच्यामुळे मला असं काय वाटत नाही मी अध्यक्ष आहे. मला सगळे कार्यकर्ते खूप चांगलं प्रोत्साहन देतात, परत सगळे एकदम मजबूतीने काम करतात. म्हणजे मला बोलायला लागत नाही हे करायचंय ते करायचंय. सगळे आपले कार्यकर्ते खूप म्हणजे लवकर लवकर येऊन पटापट पटापट सगळे येतात आणि ते कामाला सुद्धा जातात. मला बोलायची गरज नाही लागत. त्याच्यामध्ये एक स्पेसिफिक माणूस आहे, सुमित एरम, आमच्या मंडळाचा सेक्रेटरी. तो हा गणपती स्टार्ट पासून ते एंड पर्यंत, तो तिकडे नाही आहे, आता तिकडे बसला असता. तो स्टार्ट पासून म्हणजे गणपती तीन महिन्या अगोदर आम्ही तयारी करतो, तीन महिन्याची पदाधिकारी निवड करतो, त्यापासून तो आतापर्यंत तो माझ्यासोबत आहे आणि सर्व कार्यकर्ता माझ्यासोबत आहे, पण तो ट्वेंटी फोर आवर्स माझ्यासोबत असतो.
तो पण आणि म्हणजे तुम्ही सांगितलं की एवढ्या वर्षापासून आहे, शाळेत, कॉलेज आणि अध्यक्षपद, शाळेत असताना काही आठवण आहे का या या मंडळाची बद्दल? की कारण तेव्हा असा विचार डोक्यात विचार नसला असता की मी अध्यक्ष बनणार का विघ्नहर्ताचा?
मी शाळेत जाताना आमच्याकडे चलचित्र असायचं, म्हणजे खूप जुनं. आमच्याकडे चलचित्र हे खूप दरवर्षी आणि म्हणजे हे मध्ये पाच दहा वर्ष आम्हाला गॅप झालेला. पहिले आम्ही रेग्युलर म्हणजे एकदम दरवर्षी चलचित्र आमच्याकडे होतच असायचं. आम्ही शाळेत जाताना फक्त विचार करत, अरे आम्ही कधी करणार चलचित्र, आम्ही कधी हे सर्व करणार. शाळेत जाताना. कॉलेज जाताना आमच्याकडे जुजू हा शो झालेला, तेव्हा आम्ही मी अकरावीत होतो कॉलेजला असताना. तेव्हा मी विचार करत होतो आमचे सगळे यंग म्हणजे आमचे सगळे वरिष्ठ, जसं अक्षय राम, प्रसाद दाटे, अजून इतर कार्यकर्ते, खूप सारे कार्यकर्ते आपल्याकडे, तर ते आपले चलचित्र करायचे, आम्ही येऊन बघायचो, अरे आम्हाला कधी चान्स भेटणार हा? तर यावर्षी बाप्पाच्या कृपेने आम्हाला चान्स भेटलेला आहे आणि यावर्षी खूप चांगल्यापणे आमच्या विघ्नहर्ताला पुढे घेऊन जाणार.
सर, दिनेश सर, तुमच्या काही आठवणी आहेत का या मंडळाच्या, की त्या जर्नीमध्ये तुम्ही काही बघितलेलं आहे, अप अँड डाऊन्स की?
आम्ही अप अँड डाऊन्स एवढं बघितलेलं की आमच्या वेळी आमच्या आमच्या अगोदरचे जे पदाधिकारी होते, आमच्या मंडळाचे विश्वस्तही होते, त्या टायमाला अशी आर्थिक बळपणा भेटत नव्हता ज्याच्याने हा उत्सव एकदम थाटामाटात करता यावा. आणि आमच्या इकडे रहिवाशी पण बरेच कमी आहे, त्यामुळे आम्हाला वर्गणीला वगैरे बऱ्याच दिग्गज आहे, बऱ्याच गोष्टींचा त्रास फेस करावा लागला. तरी त्याच्यातून आमच्या मंडळाचे कार्यकर्त्यांनी स्वतःचा पाठीचा कणा एवढा मजबूत केला आणि वर्गणीला जोर देऊन स्वतःच्याही पदरातले पैसे आणि काही गोष्टींमधून आर्थिक बळ पण कुठून भेटतो तशा काही गोष्टी घडून तो गणपती घडवायचा प्रयत्न केला आणि तो घडवतोय आम्ही. म्हणजे त्या टायमाला एवढ्या ऍडव्हर्टाइजमेंट किंवा जे आजकाल मी तुमचे बघतोय इंस्टाग्राम, युट्यूब वगैरे जे काय टेक्नॉलॉजीचा शब्द वापरला तर ते आजच्या वीस वर्षापूर्वी एवढं नव्हतं आणि आता आहे.
हा,
मग त्याच्यामुळे त्या काळामध्ये आम्हाला भरपूर फेस करावं लागलं. या काळामध्ये आम्हाला त्याला फेस करायला थोडासा कमी त्रास होतो की जी यंग जनरेशन आहे त्यांना हे खूप इझिली मार्केटिंगमध्ये वावरतायत आणि आमच्या वेळी आम्हाला मार्केटिंगमध्ये वावरायचं काय साधन नव्हतं आणि आमच्या आमच्या अगोदरचे जे वरिष्ठ कार्यकर्ते त्यांना तर बिलकुलच नव्हतं.
वापरता येतं, बरोबर. ओके,
तर हे आम्ही असं अप अँड डाऊन बघतच आलो मंडळात आणि त्याच्यामुळे हा जर्नी अजून चालू आहे, तशीच ही जर्नी चालू आहे.
बघतच मंडळ. यंदा आपल्या मंडळाला साठ वर्ष पूर्ण झालेली आहे, तर ती साठ वर्षाची जी जर्नी आहे त्याच्यामध्ये खूप सारा स्ट्रगल तुम्ही गेलेला आहे. आणि या म्हणजे या वर्षी तुम्ही काय थीम ठरवलेली आहे की साठ वर्षामध्ये काय करणार आहे, किंवा त्याच्या मागे ज्या काही म्हणजे म्हणतात ना की एक आपण प्रत्येक गोष्टीमधून शिकत जातो की यार ही चूक झाली, या वर्षी आपण ही चूक करणार नाही, हे आपल्याकडून मिस्टेक झालेला आहे. तर या सिक्स्टी इयर्स मधला तो आता हा साठ वर्ष आहे, तर ह्याचा जो रिस्पॉन्सिबिलिटी ती कशी तुम्ही उचलणार?
म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी म्हटलं तर असं झालेलं की आमची गल्ली गाजली ती चलचित्रामुळे गाजली.
हा,
परळमध्ये आमच्या गणपतीला एक नाव आणि रूपरेषा भेटली ती चलचित्रामुळेच भेटली. आणि चलचित्र झाल्यानंतर आमच्याकडे त्याच्यानंतर काही कालावधीने चलचित्र बंद झाले. परळ आणि लालबाग खूप शांत झालं या चलचित्रामुळे. आणि त्याच्यानंतर असं मंडळाने ठरवलं का का नाही आपणच या चलचित्राची पुन्हा सुरुवात करू. आणि प्रथम परळमधलं मंडळ असं आहे, प्रथम परळ, मी अभिमानाने बोलू शकतोय, प्रथम परळमधलं असं मंडळ आहे ज्याने ही जुनी संकल्पना पुन्हा सुरुवात करणार आहे. प्रथम परळचं मंडळ म्हणजे परळचा विघ्नहर्ता याने ही सुरुवात केली. आणि ह्याच्यानंतर जे आमच्या मंडळाला एक स्वरूप नवीन आलं आणि त्याच्यात ही जर्नी एकदम म्हणजे ट्रॅक झोनवर चालायला लागली.
कारण तुम्ही जसं म्हटलात ना की चलचित्र, चलचित्र जे एक ऍक्च्युअली म्हणायला गेलं ना तर आजचं जे ए आय किंवा डिजिटल वर्क चालू आहे, खूप साऱ्या डेकोरेशन मध्ये वेगवेगळे प्रकार पण आलेले आहेत, पण चलचित्र हा बेसिक आहे की ह्याच्यापासून शाळेपासून लोकांनी खूप साऱ्या गोष्टी शिकलेल्या आहेत, बरोबर आहे, आणि ते तुम्ही राबवून ठेवलेलं आहे, याच्याबद्दल खूपच अभिमान वाटतोय.
शिकलेले आहे. हा,
आता यंदा मंडळामध्ये काय कार्यक्रम असणार आहेत? कारण साठ वर्ष पूर्ण झालेली आहेत, तर तुमचे काय काय कार्यक्रम असणार आहेत?
यंदा मंडळाकडे जिवंत चलचित्र हे सगळ्यात इम्पॉर्टंट, खूप जास्त.
हम्म चलचित्र आहे, त्याची थीम काय?
नाही नाही, ही आम्ही रिव्हील नाही करू शकत, आपण नंतर लवकरच करू रिव्हील.
ओके. आधी मंडळाची जी मूर्ती होती ती माहीमला विसर्जन व्हायची, पण आता गिरगावला होते. त्याच्या मागचं कारण?
आम्ही आपल्या विघ्नहर्ताची मूर्ती बाप्पा आमचा, ते आम्ही दोन हजार अठरा पासून आम्ही गिरगाव चौपाटीला घेऊन जातोय. या वर्षी तर आम्ही गिरगाव चौपाटीला जाणार आहे, कारण की आमच्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची इच्छा होती. मी असू, मी लहान होतो तेव्हा, दिनेश भाऊ असेल, आमच्या करता वरिष्ठ होते प्रवीण गोले, हे सगळे विश्वस्त आमच्या मंडळाचे. ते बोलले नाही घेऊन जायचे. आम्ही त्याला खूप तडजोड केलेली त्यासाठी. म्हणजे हे लोक नाही बोलायचे, आमचे वरिष्ठ नको तिकडे जायला, गर्दी असते फार. आपला आमच्या इकडे मोजून तीस खोल्या आहेत मराठी लोकांच्या, म्हणजे आम्ही मराठी बांधव इकडे फक्त तीस खोल्यांच्या आहेत आणि आमच्याकडे इतर समाजी माणसं खूप आहेत, आम्ही इकडे खूप कमी आहे. तर सगळे नाही नाही करत होते, पण आमचे कार्यकर्ते सगळे पदाधिकारी त्यावेळेचे ना आपल्याला गिरगाव चौपाटीला जायचे, म्हणून आम्ही गिरगाव चौपाटीला जातो.
जाऊ. आता गिरगाव चौपाटीला जातानाचा जो रस्ता आहे तो साधा सुद्धा नाहीये.
नाही,
तेव्हा जेव्हा जाणार आहे तेव्हा ती गर्दी, जो ट्रॅफिक आहे, याच्यात तुम्ही तुमचा बाप्पा आणि पोलीस अधिकारी यांच्याशी समतोल राखून कसा तुम्ही तो प्रवास साधला?
ऍक्च्युली गिरगावला जाणं हा खरंच एक खरंच हा ट्रॅक झोन खूप कठीण होता की गिरगाव हा जवळ नाहीये, लगभग मला वाटतं पाच ते सहा किलोमीटरचा रस्ता असेल इथून.
टास्कच आहे.
आणि तो गणपती न्यायचा ज्या दिवशी हे ठराव झाला, जसं आयुषने आता सांगितलं, त्याच्या आधी कार्यकर्त्यांनी प्रॅक्टिकली गाड्या घेऊन तो गिरगावच्या रस्त्याची मोजमाप, त्याचा पूर्ण रूपरेषा, तो कसा आहे, काय स्पीड ब्रेकर्स आहे किंवा काय अडीअडचणी येणार, याचं सगळं त्यांनी मोजमाप केल्यानंतरच मग तो ठरला की गिरगावला न्यायचा. आणि त्याच्यानंतर गिरगावला जाताना कार्यकर्ता आणि पदाधिकारी आणि चाळीतले रहिवासी यांच्याशी जो संवाद साधला गेलेला की हा गणपती आता गिरगावला न्यायचा आहे, मग त्या ठिकाणी सगळ्यात पहिला प्रथम आला आमच्या पोलीस वरिष्ठ लोकांशी, म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनचं नाव आहे भोईवाडा पोलीस स्टेशन, तर त्यांच्याशी आमचा संपर्क साधून हा गणपती मग ठरवला की आता तो गिरगावला जाणारच जाणार.
बरोबर. हा, आता प्रत्येक भक्ताचं एक स्वतः एक वैयक्तिक मत असतं की माझा बाप्पा, माझा गणपती. सो जो तुम्ही हा उत्सव करत आहात, एवढ्या वर्षापासून जो गणपतीचा उत्सव करताय, ह्याच्या मागची आध्यात्मिक भावना काय?
ऍक्च्युली आध्यात्मिक भावना म्हणजे आमची आमची तर पहिली गोष्ट या गणपतीबद्दल जसं लोकांचं लालबागच्या राजाशी एक एक अटॅचमेंट आहे, हृदयाचं अटॅचमेंट, की त्याला बघितल्याबरोबर त्या क्षणात रडू येतं किंवा कोणाला प्रेम येतं, तसं आमच्या बाप्पाबद्दलही आम्हाला खूप एक वेगळे अटॅचमेंट आहे.
अटॅचमेंट आहे. हा, बरोबर.
ज्यावेळी ते येतात आमच्या गल्लीमध्ये त्यावेळी आमच्या अंगावरचे शहारे सुद्धा येतात की आमचा देव आमच्या घरी आला. आणि जेव्हा ते विसर्जनला जातात तर आमचा प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्ता आणि चाळीतले रहिवासी त्यांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू असतात. म्हणजे आमच्या आध्यात्मिकाचं म्हटलं ना ते बियॉन्ड आहे, त्याच्या पलीकडे आहे की खूप म्हणावं आमच्याकडे शब्द नाहीये की त्या बाप्पाबद्दल आम्ही काय वेगळं वैशिष्ट्य वर्णन करून सांगू नाही शकत.
पलीकडे
म्हणजे आमच्या बाप्पाकडे एवढं सगळं आम्हाला भेटलंय आणि एवढं सुरळीत आमच्या गल्लीतला हा गणपती गेले साठ वर्ष ही वाटचाल चालली आहे, त्या बाप्पाच्याच कृपेने ही चालली.
तो चालूच आहे. म्हणजे आपला बाप्पा येतोय आपल्याकडे, विघ्नहर्ता आपल्याकडे आला आहे आणि या साठ वर्षामध्ये काहीतरी अशा गोष्टी झाल्या असतील, चमत्कारिक गोष्टी किंवा मिरॅकल्स हॅपन झाले असतील की हा की त्याच्याबद्दलच.
फायनली मिरॅकल्स म्हटलं ना तर मी तुम्हाला आधीच म्हटलेलं आपला संवाद व्हायच्या वेळी की आमचा गणपती नवसाचा आहे आणि नवसाचा असल्यामुळे आम्हाला प्रत्येक वेळी आमच्या प्रत्येक भक्तांचे त्याने नवस पूर्ण केले.
हा तुम्ही नवसाचा
मी इव्हन एवढंही बघितलंय प्रत्यक्ष की काहींनी आमच्या गणपतीच्या पायाजवळ अगदी चांदीच्या भेट सुद्धा दिल्या आणि त्या न कळत दिल्या. काही जणांनी पेटीमध्ये अशाही दक्षिणा दिल्या की त्याच्यावर कधी कोणाचं नाव नव्हतं. मग हे एक आमच्यासाठी एक मिरॅकलच्या पेक्षा पलीकडे की न कळता आमच्या देवाने बऱ्याच लोकांचे चमत म्हणजे प्रॉब्लेम्स असतील, अडीअडचणी असतील, त्यांच्या घरातले जे काही विघ्न असतील ते आमच्या विघ्नार्थाने दूर केलं.
जास्त पलीकडे.
म्हणून आमच्याकडे ते खरंच मिरॅकलच गणपती आहे.
आता या अकरा दिवसामध्ये भरपूर सारे सामाजिक कार्य होणार आहे, मग तुम्ही असे काही कार्यक्रम ठेवले आहेत का ज्याच्याने समाजाला काहीतरी हातभार लागेल?
सामाजिक कार्यक्रम सगळ्यात पहिली गोष्ट आमच्या मंडळातले विश्वस्त पदाधिकारी आणि आताचे जे अध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी या सर्वांनी सगळ्यात प्रथम काम केलेलं की रक्तदान शिबिर.
अध्यक्ष ओके,
आणि तो म्हणतात रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आणि अन्नदान हे सुद्धा श्रेष्ठ दान.
शीर्षदान, बरोबर.
म्हणजे आम्ही गेले कोविडमध्येही अन्नदान केलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये सॅनेट सॅनिटायझर्स, मास्क याही वाटप केलेल्या घरोघरी. त्याच्यानंतर येणाऱ्या यावर्षी साठावं असल्यामुळे सगळ्यात प्रथम सामाजिक कार्यक्रम म्हणजे रक्तदान शिबिर. त्याच्यातही आमचं कार्यक्रम चांगले राबवले आम्ही. इतरही सामाजिक आहे. आता आमच्या वया वाटपचा कार्यक्रम आहे पंधरा ऑगस्टच्या दिवशी, तोही एक सगळ्यात मोठा सामाजिक कार्यक्रम आहे.
सोमवार.
तर घरोघरी मुलांना नोटबुक्सच्या गरज असतात आणि ते आमचं परळचं विघ्नहर्ता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे प्रत्येकाच्या घरी ते आमच्या नोटबुक्स गेल्या पाहिजे. म्हणजे येणारा भविष्य तो आमच्या मंडळाकडूनच घडावा अशी आमची बाप्पाचरणी प्रार्थना.
जसं तुम्ही म्हटलात की कोविडच्या टायमाला पण आम्ही तेवढ्याच उत्साहाने, ज्या उत्साहाने आज आम्ही आपला गणपती गाजवतोय, त्या टायमाला कोविडच्या टायमाला एवढा लोकांना प्रॉब्लेम, तो डार्क फेज होता की हा बाबा कसं करणार, कारण रिस्ट्रिक्शन होते, तुम्ही क्वारंटाईन्स होतात त्या टायमाला, तेव्हा आपण मंडळाने कसं ते साधलं, बाप्पांचं जे पूर्ण
सगळ्यात पहिली गोष्ट, त्यावेळी आपल्याला इन्स्ट्रक्शन होते की तुम्ही घराच्या बाहेर नाही पडायचं, सगळ्यात प्रथम इन्स्ट्रक्शन.
बरोबर बरोबर हा
त्याच्यानंतर हा गणेशोत्सव करायचा पण आहे, मग पर्याय काय? मग पर्याय सगळ्यात मोठी वस्तू होती त्यावेळी मोबाईल. आणि मोबाईलमुळे काय झालं, आम्ही एक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी झूम कॉलिंग घेतल्या, झूम कॉलिंग घेतल्या.
झूम मीटिंग केली. ओके, हा
प्रत्येकाने आपल्या तिथे मनो मनातलं जे काय होतं, बाबा या पद्धतीने करूया, मूर्तीची उंची एवढी ठेवूया, मग जास्त गर्दी नाही वाढावी, गणपती कुठे बसवायचा, या आपल्या कार्यालयात बसवायचा की बाहेर बसवायचा, मग बाहेर बसवताना त्याला कसे इन्स्ट्रक्शन्स असतील, लोकांना किती डिस्टन्स ठेवावा लागेल, हे सगळी आमची झूमवर मीटिंग चालतच होती गेले सातत्याने पंधरा ते वीस दिवस. मला वाटतं महिनाभर गेलाही असेल या सगळ्या गोष्टीला, की एकामेकाशी संवाद करता यायचा नाही, प्रॅक्टिकली कोणाला भेटू नाही शकत होते, एवढे विचित्र इन्स्ट्रक्शन होते.
बरोबर बरोबर हा इव्हन पोलीस पण आजूबाजूला वावरत असणार त्या टायमाला.
हा, आणि त्यामुळे तो गणपती करण्याच्या मागे असं ठरलं की नाही आता तो बसवायचाच. आणि मग त्यावेळी असंही ठरलं की लोकांची खूप आर्थिक परिस्थिती एवढी ढासळलेली की विश्वास पण बसत नव्हता की खरं असा काय येणार, एखाद्या आपल्या अख्ख्या भारतावर असं संकट घडणार.
संकट येतो.
मग मंडळाने असंही त्यावेळी निर्णय घेतला की यावेळी आपण न वर्गणी करता तो गणेशोत्सव करायचा.
क्या बात है.
आणि न वर्गणी घेता, न एक रुपया घेता, मग आला मूर्तीचा मूर्तीचा खर्च.
प्रश्न
मग त्यावेळी असंही ठरलं की प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक पदाधिकारी स्व इच्छाने जी काय देणगी असेल ती देऊन तो बाप्पाचं आगमन आपण आपल्या मंडपात करतो. आणि तो गणेशोत्सव अशा पद्धतीने कोविड काळात आम्ही पार पाडला.
क्या बात है. सध्या आता एक चर्चेमध्ये सगळीकडे तो विषय अं, म्हणजे प्रश्न विचारलाच जातोय की सध्या आपल्याकडे पीओपीच्या मूर्तीवरती प्रश्न विचारला जातो की गव्हर्नमेंटने हे केलेलं की पीओपी बॅन आहे, तर एवढ्या काळामध्ये पीओ उंचीच्या मध्ये तर तुमच्यावरती पण एक ऍज अ मंडळ म्हणून म्हणजे तुम्ही त्याच्याकडे कसं बघता, त्या निर्णयाकडे कसं बघतात आणि त्याचे प्रॉब्लेम्स काय?
बँड आहे, उंचीच्या प्रकारात गोंधळ होता. हो, ऍक्च्युली मला असं वाटतं की महाराष्ट्रातला सगळ्यात प्रथम आराध्य देव म्हणजे गणपती बाप्पा, आणि आराध्य देव असल्यामुळे मला असं वाटतं ना महाराष्ट्रामध्ये आता हा सगळ्यात मोठा उत्सव म्हणून गाजबजलेला आहे.
बरोबर. बस बस.
आणि त्याच्यानंतर या उत्सवाला, या मूर्तीबद्दल किंवा मूर्तीच्या उंचीबद्दल या उत्सवाला कुठेतरी थांबवायचं हे मला पटत नाही. मला पर्सनली काय, मला माझ्या मंडळाला पण पटत नव्हतं. आणि आमचा बघायचा दृष्टिकोन असा होता की उत्सवामध्ये उत्सव मूर्ती नाही तर त्या उत्सवाचं खरा अर्थ नाही. प्रथम शब्द तर हाच आहे की उत्सवामध्ये उत्सव मूर्ती नाही तर तिथे उत्सवाचा काय अर्थ नाही. तर माझी इच्छा, माझीच नाही अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा होती की आराध्य देव जे आज आपला बाप्पा आहे, आणि म्हणतात ना की कुठल्याही शुभ कार्याची का सुरुवात करायची तर गणपतीपासूनच होते. तर शेवटी ते प्लास्टर ऑफ पॅरिसला जी बंदी आल्यानंतर आम्ही खूप थोडेसे आम्ही कॉन्शियस झालेलो, आमचं मंडळ सगळं कॉन्शियस झालं. याबद्दल खूप चर्चा चाललेली, बऱ्याच दिवस चर्चा चालली, मूर्तिकारांशी चर्चा चाललेली, जे आमचे वरिष्ठ आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेत त्यांच्याशीही आमच्या मीटिंग झाल्या, आम्ही प्रॅक्टिकली जाऊन त्यांना भेटलो, त्यांच्याशी संवाद साधला, यापुढे काय रिझल्ट लागणार. आणि पर नरेपार्क जागा आहे आमच्या इथे, एक नरेपार्क मैदान आहे, तिथे अख्ख्या महाराष्ट्रातल्या मूर्तिकारांचं एक मोठी भव्य दिव्य सभा सुद्धा झालेली. त्या सभामध्ये पण असं ठरलेलं की नाही, प्लास्टर आपल्याला करायचाच आहे का आपला उत्सव आहे. मग मोठे अधिकारी, मान्यवर या सगळ्यांची उपस्थिती होती. आणि मला असं वाटतं ना की याच्या पुढे येणाऱ्या काही वर्षापूर्वी पुढे याच्या पुढे पण या गोष्टीला कधी बॅन नाही आलं पाहिजे की आजच्या प्रकारे ही मंडळाचा उत्सव आहे, मंडळाचा नाही अख्ख्या महाराष्ट्राचा नाही अख्ख्या भारताचा उत्सव आहे, घरोघरी गणपती आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं ना, या प्लास्टर हा विषय किंवा या केमिकल बद्दल किंवा ह्याच्याबद्दल जी चर्चा चालते, काही म्हणतात की वॉटर्स कलर्स लावल्यावर गणपतीमध्ये, पण तुम्ही गणपतीमध्येच ही विचार बुद्धी का येते?
हा,
इतर गोष्टींच्या वेळी तुम्हाला दर्याचं दिसत का नाही? दर्या तुम्हाला त्याच्यात गटराचं पाणी जाताना दिसत नाही, त्याच्यामध्ये इतर कचरे जातात तुम्हाला दिसत नाही, हार्मफुल केमिकल्स कंपनीचेच केमिकल्स जातात ते तुम्हाला दिसत नाही.
पॉल्युशन.
तुम्ही गणपतीच्याच वेळी गणपती बाप्पाच पाण्यात गेल्यानंतर पाणी दूषित होतं असं का?
ओके, म्हणजे तुमचं म्हणण्यावरून एकच कळतं की की पूर्ण इयर मध्ये तो प्रश्न उचलला नाही जात की पीओपीच, पण जेव्हा बाप्पा येणार आहेत तेव्हाच तो प्रश्न हा प्रश्न विचार करणार.
हा, तेव्हाच हा प्रश्न का?
बरोबर आहे, अतिशय.
माझं सरकारकडे हेच एक निवेदन आहे की कुठल्याही कुठल्याही भक्ताला कुठल्याही भक्ताला मनाला ठेस लागली नाही पाहिजे, म्हणून प्लीज सरकारने हा नियम जो आता केला यावर्षी हा सदैव चालू असावा, हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
दोन हजार अठरा साली गणेश मूर्ती, दोन हजार अठरा साली जी मूर्ती होती मंडळाने सर्वात मोठी मुंडी स्थापना केली आणि मग ती जो विसर्जन आहे, मूर्तीचं जे विसर्जन आहे आपल्या बाप्पांचं, ते तुम्ही गिरगावला नेलं, तर त्याच्या मागचं काय सांगाल?
बरोबर.
दोन हजार सतराला आमची एक बारा कोटी आम्ही मूर्ती आमचा बाप्पा आहे. तर आम्ही दोन हजार अठराला आपली कारण त्यांची इच्छा होती की आपण एक बावीस फुटापर्यंत जावं. त्यानंतर इतिहास आता आमच्या दादालाच माहिती, कारण की तेव्हा तर मी एक
स्टार्टअप.
स्टार्टअप होतो.
आम्ही म्हणजे असं तर ठरलंच की आता आपला बाप्पा गिरगावला न्यायचाच आहे, आणि ठराव झाल्यानंतर मूर्तीची रूपरेषा ठरली, मूर्ती उंचीला आली, जसं आता आयुषने सांगितलं. मग तो मूर्तीच्या गिरगावला न्यायचं कारण आणि त्याचा उद्देश असं होतं की एक नवीन रूपरेषा घडावी त्या गणपतीला आणि प्रत्येकाच्या कानकोपऱ्यात हा विघ्नहर्ता पोचावा आणि प्रत्येकाच्या हृदयात पण पोचावा. का गिरगाव हा आमचं स्वप्न होतं, ते स्वप्न सगळ्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी हा मिळवून हा उपक्रम राबवला. आणि जेव्हा तो गिरगावला गेला, त्या गिरगावला जो प्रवास झाला आमचा, तिथून ज्या विघ्नहर्ताला एक नाव रूप बोलतात ना रूपरेषा एक वेगळीच बदलली आणि त्याच्याने हा गणपतीचं नाव एकदम विघ्नहर्ता एकदम स्वरूपात आलं आणि तिथून आमचा बाप्पा गाजबजलाय.
बरोबर. क्या बात है, क्या बात है. आता एवढं मोठं मंडळ आहे तर ऑब्विसली रिस्पॉन्सिबिलिटी तर आपण बोललेलोच आहोत, तर या मंडळाकडून सामाजिक संदेश काय द्या?
की मला असं वाटतं की मीही लहान असेल, माझे बाबा होते आणि बरेच कार्यकर्ता आणि पदाधिकारी होते, त्यांनी हे चलचित्र सुरुवात केली आणि प्रत्येक चलचित्राच्या मागे त्यांचा एक सामाजिक संदेश द्यायचं कारणच होतं.
बरोबर
त्यांचं असं मत होतं की लोकांना जसं लोकमान्य टिळकांनी हा उत्सव साजरा केला आणि त्यांनी सामाजिक कार्यक्रमासाठीच हा उत्सव साजरा केला, त्याच्या जी इन्स्पिरेशन आली आपल्या लोकमान्य टिळक साहेबांकडून जी इन्स्पिरेशन आली आमच्या मंडळाला, जे आमचे जुने पदाधिकारी कार्यकर्ते, तर ती चलचित्राच्या माध्यमातूनच लोकांना एक चांगला सामाजिक संदेश पोहोचवला.
बरोबर.
बरेच चलचित्र झाले आमच्या इथे, विक्रम वेताळ झालं, यमनगरी झाली, अलादीनचा जीन सुद्धा झाला आणि त्याच्यातून एक सामाजिक संदेशच पोचवत आलो. गेल्या वर्षी आम्ही एक चांगला संदेश पोहोचवलेला की मुलींना जी ई टीजिंग होतात त्या ई टीजिंग नाही झाल्या पाहिजे आणि त्याच्या त्या ई टीजिंगला कसा लढा दिला पाहिजे, कसा लढल्या पाहिजे त्या मुलींनी, महिलांनी आपलं स्वतःचं बळ पाठिंबा कसा मजबूत केला पाहिजे. तर ते आमचं धोरण असंच आहे की चलचित्रामधूनच सामाजिक उद्देश प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचलं पाहिजे आणि प्रत्येक रहिवाशांना, कार्यकर्त्यांना आणि कुठल्याही कानाकोपऱ्यातून जे लोक येतील त्यांनी त्या बघितल्यावर ऑटोमॅटिकली त्यांच्या मनामध्ये ही संचारणा झाली पाहिजे की खरंच याच्यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे.
आता असं मी ऐकलेलं आहे की इकडे पंचवीस ते तीस हिंदू कुटुंब आहे आणि हा म्हणजे तीस ते पंचवीस हिंदू कुटुंबांनी हा भार उचलून हा सण साजरा करतात. म्हणजे काय आहे एक्झॅक्टली काय आहे?
एक्झॅक्टली असं आहे की एक तर पहिली गोष्ट आमच्या गल्लीत एवढे एवढं कुटुंब नाहीये, म्हणजे स्थानिक रहिवासी पण जास्त नाही आणि जी आहे त्यांनी असं असं त्या काळापासून ते आतापर्यंत, आताही आमच्या हातावरच्या बोटाएवढी कार्यकर्ता आहे आणि हातावरच्या बोटावरच्या कार्यकर्त्यांच्या समोर आज तुम्हाला दिसतंय तेवीस फुटाचा गणराया आमच्या गल्लीत आगमन होतं आणि थाटामाटात होतं. आणि असंही झालं यावर्षी की मुंबईतलं प्रथम आगमन म्हणजे एफ साऊथचं प्रथम आगमन आमच्या परळच्या विघ्नहर्ताचं होतं. आणि हातावरच्या बोटाने ते आगमन सोहळा जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष अनुभवला असता तर तुम्ही विश्वास केला नसता की एवढं कमी कुटुंबाच्या लोकांनी एवढा मोठा आगमन सोहळा कसा पार पाडला असेल. हे आमच्या गल्लीतलं वैशिष्ट्य.
आयुष, तुला एक प्रश्न आहे, कारण तू आता युवा अध्यक्ष, तर तू आता जे काही पिढी समजा कोणी विचार केला किंवा एखादं मंडळ स्थापन करतंय किंवा त्याच्यावरती आता एक युवा अध्यक्ष निवडला गेला एका मंडळासाठी, तर तू त्याला काय म्हणजे काय उपदेश करशील की काय टिप्स देशील की हा बाबा तुम्हाला हे प्रॉब्लेम फेस कर. कधी कधी काय होतं की आयुष तुम्ही आपण यंग असतो, त्या पर्सनल लाईफला पण इंटरफिअर करतात. मग तुम्ही कसं फेस केलं पाहिजे? कारण शेवटी तुमच्यावर एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तर आजच्या पिढीला काय सांगाल, जर ही रिस्पॉन्सिबिलिटी तेव्हा घाबरतात लोक की नको, ते म्हणजे मोठ्यांचंच काम आहे.
सगळ्यात पहिली गोष्ट, आपले जे वरिष्ठ आहेत, वरिष्ठ कार्यकर्ते, ते आपल्याला दोन गोष्टी सांगतात या चार गोष्टी सांगतात, त्यातल्या आपण दोन गोष्टी ऐकाव्याच. म्हणजे चांगली असेल ती शंभर टक्के घ्यावी, मग आपल्याला कधीच प्रॉब्लेम येणार नाही. आता एक उदाहरण देतो. आपण एक कोणाकडे वर्गणी स्वरूपात जातो, आपले कार्यकर्ते जातात या कोणी जातं, तर आपण काय करतो, आता यंग यंग पिढी आहे, यंग आहे मी, तर आपण काय करतो, ऍग्री होतो त्याच्यावर, म्हणजे तावून जातो, तू घे तर दे. पण आपले वरिष्ठ ते करतात असं नाही करायचं, ते आपल्याला देणार ते आपण घ्यायचं. ही वर्गणी आहे, हे तुम्ही वेगळ्या रीतीने वर्गणी काढत आहे, तुम्ही गुंडगिरी ना करू. आपलं एक मंडळाचं प्रेस्टीज आहे, एक आपलं स्वरूप म्हणजे चांगलं एक आहे. आणि कुठले मंडळाचे एवढ्या वर्षात कुठले कोणाचे पेमेंट हे कधी थांबू नका. आपल्या मंडळाचं नाव कुठे कमी झालं नाही पाहिजे. हे आपलं वरिष्ठांकडून आपल्याला खूप सपोर्ट घ्यायला लागतो. म्हणून सगळ्यांनी माझ्यासारखे युवा असतील, कुठल्या मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष, सेक्रेटरी, त्यांनी हे वरिष्ठांकडून नक्की सगळं स- म्हणजे समजून घ्यावं आणि त्यांचे शब्द पालन करावं. म्हणजे एक आपल्या वडिलांप्रमाणे असतात ते, आपल्याला पुढे ढकलतात, तसंच आहे.
हा, म्हणजे त्यांच्या बरोबर एकत्र बसून, असं नाही की बाबा मी पुढे चाललोय ते पाठी येत नाही, तर त्यांच्या बरोबर राहून तुम्ही एकत्र करून चालू.
बरोबर, त्यांच्या बरोबर आपण एकत्र उत्सव केला तो एक दणक्यात उत्सव साजरा होता. आता आपला विघ्नहर्ता.
ओके, धन्यवाद आयुष आणि धन्यवाद दिनेश दादा, आपला अनमोल वेळ दिल्याबद्दल.
खूप खूप आभार.
आणि I hope so यंदा पण विघ्नहर्ता सर्वांचं विघ्न दूर करेल. तर The Rapchik Show माध्यमातून आज आपण अ, परळचा विघ्नहर्ताकडे आलेलो आणि खूप साऱ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत की चलचित्र, कोविडच्या टायमाला फेस, परत एक मंडळ म्हणून कितीतरी गोष्टींचा प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. पण जर मनात श्रद्धा असेल आणि प्रेम असेल तर प्रत्येक गोष्ट आरामात आणि सहज साधता येते, हे आपल्याला या विघ्नहर्ताच्या मंडळाकडून आपल्याला कळलेलं आहे. पुन्हा भेटूया याच माध्यमातून, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आनंदी राहा.
गणपती बाप्पा Parelcha Vighnahartyaचा.
मोरया, जय असो.